दक्षिण कोकणची काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र कुणकेश्वर येथे श्रावणातील पहिल्या श्रावणी सोमवार निमित्त येणाऱ्या भाविकांच्या स्वागतासाठी कुणकेश्वर देवस्थान ट्रस्ट सज्ज झाले असून पहिल्या श्रावणी सोमवारच्या पूजेचा मान आहे तो मालवण येथील उद्योजक सुरेश नेरुळकर आणि कुडाळ येथील उद्योजक आनंद शिरवलकर यांना देण्यात आला आहे. 28 जुलै, 4 ऑगस्ट, 11 ऑगस्ट, 18 ऑगस्ट या चारही श्रावणी सोमवार निमित्त येणाऱ्या भाविक भक्तांकरिता सुलभ दर्शन व्यवस्थेचे जे नियोजन आहे ते देखील करण्यात आले आहे. प्रशासनाच्या वतीने पोलीस बंदोबस्त व पार्किंग व्यवस्था करण्यात आली आहे. प्रतिवर्षाप्रमाणे प्रत्येक श्रावणी सोमवारी या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते आहे ती प्रथम पूजा होणार आहे. प्रत्येक श्रावणी सोमवारी प्रथम पूजा झाल्यानंतर सकाळी 6 वाजता दर्शन रांगा सुरू होतील. तसेच देवगड आगार यांच्या वतीने श्रावणी सोमवार निमित्त स्पेशल देवगड कुणकेश्वर तसेच रत्नागिरी, सावंतवाडी, कणकवली येथून जादा ST बसेसची देखील व्यवस्था आहे ती करण्यात आली आहे. आणि प्रत्येक श्रावणी सोमवारी मंदिरामध्ये सकाळी 6 ते रात्र 8 या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील नामांकित भजनी मंडळांची भजने होणार आहेत. सर्व भाविक भक्तांनी आणि पर्यटकांनी देवस्थान ट्रस्ट आणि प्रशासकीय यंत्रणेला सहकार्य करावे असे आवाहन आहे ते देखील कुणकेश्वर देवस्थान ट्रस्टच्या वतीने करण्यात आलेले पाहायला मिळते. विष्णू धावडे, समर्थ news, Devgad.
Samarth news channel यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.